आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी.
मी बघा, मी त्यांच्यावर आधी पण कधीही बोललेलो नाही आहे. त्यांच्या त्यांना जी वागणूक भाजपामध्ये मिळते, मी संवेदनशील आहे, मला त्यांच्याबद्दल फार वाईट वाटतं. त्यांना काउन्सिलिंगची गरज आहे आणि म्हणून मी त्यांच्यावर कधीही बोलत नाही. त्यांना आशा आधी पण खूप होत्या, मी कधीही बोलणार नाही त्यांना.
भाजप नेते आशिष शेलार यांना त्यांच्या पक्षातच वाईट वागणूक मिळत असल्यानं त्यांना आता काउन्सिलिंगची गरज आहे, असा घणाघाती टोला ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे यांनी लगावला. सत्ता असताना भाजपने कोणतीही ठोस कामगिरी केलेली नाही, त्यामुळेच विकास दाखवता येत नसल्याने जातीय आणि धर्मीय तेढ निर्माण करण्याचं राजकारण केलं जात असल्याची टीका त्यांनी केली. पुण्यातील पत्रकार परिषदेत ते बोलत होते. आदित्य ठाकरे म्हणाले, ज्यांना तुरुंगाची किंवा इतर गोष्टींची भीती आहे ते भाजपकडे जातात. आम्हाला अशी कोणतीही भीती नाही. तसेच राज्यात खरंच निवडणूक आयोग आहे की नाही असा प्रश्न उपस्थित करत त्यांनी ड्राफ्ट वाचनाच्या वेळी मुंबईत एकतीस टक्के बोगस मतदार आढळल्याचा आरोप केला. सत्ताधाऱ्यांनी राजकारण प्रदूषित केल्याचा आरोप करत येणाऱ्या निवडणुकीत जनता त्यांना त्यांची जागा दाखवेल असा इशाराही त्यांनी दिला.
की नदीचं पात्र हे खोलं करण्याच्या ऐवजी अजून अजून कमी करत चाललेत आणि जेवढं आपण रुंदीकरण करायला पाहिजे त्यापेक्षा अरुंद करून नदी ही छोटी करत चाललेत. उद्या त्या नदीला कव्हर पण करतील, त्याच्यावरनं रस्ता पण टाकतील.
पुण्याबाबत बोलताना आदित्य ठाकरे म्हणाले, पूर्वी पावसाळ्यात पुणे पाण्यात बुडत नव्हते. आता शहराचा विकास थांबला आहे. अनेक प्रश्न वर्षानुवर्षे प्रलंबित आहेत. मुळा मुठा नदीचं पात्र खोल करण्याऐवजी ते अरुंद केलं जात आहे. वेताळ टेकडी सपाट करण्याचं काम सुरू असून ते भयानक आहे. नाशिकमध्येही अशीच परिस्थिती असल्याचं सांगत पुण्यात सत्ता असूनही प्रश्न सुटत नसल्याचा आरोप त्यांनी केला. निवडणुकीच्या तोंडावर भाजप स्वतःची कामगिरी दाखवू शकत नाही म्हणून जातीय भेद निर्माण केला जात असल्याचं ते म्हणाले. मात्र पुण्यात पर्यावरणाचा ऱ्हास होऊ देणार नाही असा ठाम निर्धार त्यांनी व्यक्त केला. पुण्याशी आपलं भावनिक नातं असल्याचं सांगत जाहीरनाम्यात शहरातील ट्रॅफिक, कायदा सुव्यवस्था आणि पर्यावरणासंदर्भातील मुद्दे स्पष्ट केले जातील असंही त्यांनी सांगितलं. सातारा ड्रग्ज प्रकरणावर बोलताना आदित्य ठाकरे म्हणाले की एकनाथ शिंदे यांचे बंधू प्रकाश शिंदे यांच्यावर आरोप झाले असताना मुख्यमंत्र्यांनी त्यांना क्लीन चिट दिली.
आता क्लीन चिट कशाला कशाला मिळते तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्रामध्ये. एक मस्त सगळं काही करून मोकळं व्हायचं आणि क्लीन चिट घ्यायची आणि एकाच पक्षावर कारवाई होते, दुसऱ्या मित्र पक्षावर कारवाई का नाही होते हा पण प्रश्न सीएम साहेबांनी उत्तर दिलं पाहिजे.
आमा चॅनलला लाईक करा, बातमीला शेअर करा, सबस्क्राईब फॉलो करायला विसरू नका.